देशात दशकभरात संरक्षण निर्यातीत दहा पटीनं वाढ. येत्या दोन हजार एकोणतीसपर्यंत पन्नास हजार कोटी रुपयांच्या संरक्षण निर्यातीचं भारताचं उद्दिष्ट, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. देशाच्या परकीय गंगाजळीनं गाठला सातशे अब्ज डॉलर्सचा विक्रमी टप्पा. परकीय चलनसाठ्याच्या क्रमवारीत भारत जगात चौथ्या क्रमांकावर. भारतीय भांडवली बाजारात विदेशी गुंतवणूकदारांकडून डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये हजार बावीस हजार कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक. भारतीय शेअर बाजारात गुंतवले सोळा हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी रुपये. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो आज स्पेडेक्स मिशन अंतर्गत करणार अंतराळात दोन उपग्रहांना परस्परांशी जोडण्यासाठी अतिशय महत्त्वाचं प्रक्षेपण. मुंबईच्या काम्या कार्तिकेयननं घडवला इतिहास. सात खंडातील सर्वोच्च शिखरं सर करणारी ठरली जगातली सर्वात तरुण महिला. बॉर्डर गावस्कर मालिकेतील मेलबर्न क्रिकेट कसोटीत ऑस्ट्रेलियाचा भारतावर एकशे चौऱ्याऐंशी धावांनी विजय. मालिकेत ऑस्ट्रेलियाची दोन एक न आघाडी. आणि बर्फवृष्टी आणि पावसामुळे उत्तर भारतात थंडीचा कडाका आणि दाट धुक्याची चादर. थंडीची लाट तीव्र होण्याचा हवामान विभागाचा इशारा.